इयत्ता पहिली, विषय मराठी, रेघ लहान झाली. नमस्कार मुलांनो, बघा आतापर्यंत तुम्ही खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत. मग आज आपल्याला अशीच एक अकबर आणि बिरबल यांची रेघ लहान झाली ही गोष्ट ऐकायची आहे आणि वाचायची देखील आहे. चला आता आपण गोष्टीचे वाचन करूया. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशाह अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही, जमेल तुला? मग बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला, पटकन खाली वाकला. रेघेशेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज, झाली की नाही तुमची रेघ लहान? बादशाह चकित होऊन पाहतच राहिला. हे करून बघ. 1. पाटीवर एक रेघ काढ. ती न पुसता लहान करून दाखव. 2. पाटीवर एक रेघ काढ. त्या रेघेला हात न लावता ती मोठी करून दाखव. 3. बिरबलाने रेघ लहान करण्याची युक्ती केली. तशी दुसरी युक्ती तुला सुचते का? कोणती ते सांग. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.